छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अत्यंत मागासलेला, दुर्गम आणि विकासापासून दूर असलेल्या सोयगाव तालुक्यातील जरंडी गावचा कायापालट झालाय. नमस्कार, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ग्रामविकास अधिकारी सुनील मंगरुळे यांनी ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन जरंडी गावात माझी वसुंधरा ही योजना राबवली. अग्नी, आकाश, भूमी, जल आणि वायू या पंचमहाभूतांवर आधारित माझी वसुंधरा योजनेअंतर्गत गावाचा सर्वांगीण विकास करीत असताना नदीचे खोलीकरण, स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण, सेंद्रिय खतासाठी शोषखड्डे तयार करणे, कचरामुक्त गाव करण्यासाठी घंटागाडी तसेच कचऱ्यापासून गॅस निर्मिती योजना या ठिकाणी आखण्यात आली आहे.
शून्य अंतर्गत प्रशासनाच्या वतीने शासन आदेश वेगवेगळी मार्गदर्शक तत्वाधारे ग्रामपंचायत कार्यकारिणी यांच्यासोबत घेऊन प्रशासन व लोकप्रतिनिधी यांचे एकत्र सांगड घालून माझी वसुंधरा 5.0मध्ये आम्ही गावाचा कायापालट केलेला असून आमचं भविष्यात राज्यस्तरावर कसं गावाचं नाव लौकिक करता येईल त्या दृष्टीने आम्ही ग्रामपंचायत पदाधिकारी व प्रशासन मिळून असं गावात काम करत विकास काम केलेले आहेत.
जरंडी गावातील नागरिकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी गाव परिसरात विविध झाडे, फुलझाडांचे निसर्गरम्य उद्यान उभारण्यात आले. शारीरिक दक्षतेसाठी सुसज्ज अशी व्यायामशाळा आणि आरोग्य केंद्र उभारण्यात आले. शालेय शिक्षणाबरोबरच गावातील विद्यार्थ्यांना संगीत विद्यालयही सुरू करण्यात आलं असून सुरक्षेसाठी ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. गावाअंतर्गत रस्ते, नदीवरील लोखंडी पूल, बाजारोटे ग्रामपंचायतीने तयार केले असून सध्या गावात प्लास्टिक मुक्त अभियान राबवणे सुरू आहे.
माझी वसुंधरा 5.0 अंतर्गत आम्ही 15,000 वृक्षांची लागवड केलेली आहे. त्याला ठिबक सिंचन केलेले आहे. त्याच्यात आंबा आणि शेवगा वृक्षाची लागवड केली, जेणेकरून ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढेल. स्वच्छतेचा विषय म्हणून आम्ही गावामध्ये डस्टबिन वाटलेले आहे आणि घंटा गाडी फिरवण्यात येते. हर घर जल म्हणून, हर घर नळ जल म्हणून प्रत्येक घरात आम्ही नळ कनेक्शन दिलेले आहे आणि तिसऱ्या दिवशी शुद्ध पाण्याचे वाटप होत असते. वृद्धांसाठी एक स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आलेला आहे. मुलांसाठी अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका तयार करण्यात आलेली आहे. काही विद्यार्थ्यांना संगीताची आवड असते, तर संगीत विद्यालयाचं पण निर्माण करण्यात आलेले आहे. नदीचे खोलीकरण करून गाळ उपसा करण्यात आलेला आहे.
CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलींच्या संरक्षणासाठी तिथे पण CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे.
ग्रामपंचायतीच्या शेत जमिनीवर शेवगा, आंबा आणि इतर भाजीपाला पिके घेण्यात येत असून त्यापासून मिळणाऱ्या पैशांतून ग्रामविकास करण्यासाठी थोडाफार हातभार मिळतोय. ग्रामपंचायतीचे विविध कर भरणाऱ्या ग्रामस्थांना पिठाच्या गिरणीद्वारे मोफत दळण दळून देण्यात येत आहे. तसेच ग्रामस्थांना स्नान करण्यासाठी गरम पाणीही पुरवण्यात येते. एकंदरीत या जरंडी गावात जेव्हापासून माझी वसुंधरा योजना राबवणे सुरू करण्यात आले तेव्हापासून गावचा चेहरा मोहरा फार बदलून गेलाय. जरंडी गावाने विकासाची कास धरून कायापालट करून घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय.